Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDSचा राऊंड 1 काल डिक्लेअर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला या संदर्भाने आपण काल रात्रीच व्हिडिओ अपलोड केलेला होता. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत होते की प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला, विद्यार्थ्यांना किती मार्क, SML तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये सेमी प्रायव्हेट MBBS college मिळालं या संदर्भाने माहिती द्या. तर या व्हिडिओमध्ये आता आपण कॅटेगरीनुसार राऊंड 1चा प्रायव्हेट MBBS कॉलेजसाठी काय कट ऑफ राहिला ती माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 6606 या SML पर्यंत तसेच 479 मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये सेमी प्रायव्हेट MBBS college मिळालं. या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक किती होता ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओपन कॅटेगरी नंतर जर आपण SC आणि ST या कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना 422 मार्क तसेच 13,224 या SML पर्यंत महाराष्ट्रामध्ये semi government private MBBS college मिळालं आहे. ST कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 328 मार्कपर्यंत आला आहे. या विद्यार्थ्याचा SML तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, 22,477 या SML पर्यंत ST कॅटेगरीचा कट ऑफ आलेला आहे. SC ST category नंतर आता आपण VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही VJ कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता.
जेही विद्यार्थी VJमध्ये आहेत, या विद्यार्थ्यांना 8463 या SML पर्यंत तसेच 463 मार्कवर राऊंड 1मध्ये MBBS college मिळालं. NT1 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो साधारण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 436 मार्क तसेच 11,625 या SML पर्यंत आलेला आहे. NT2 कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 478 मार्क व 6628 या SML पर्यंत आला होता. NT3 कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 478 मार्क तसेच 6660 या SML पर्यंत आलेला आहे. त्यानंतर खाली आता आपण OBC कॅटेगरीचा कट ऑफ पाहू. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो देखील 478 मार्क व 6664 या SML पर्यंत आला आहे. SEBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 477 मार्क तसेच 6813 या SML पर्यंत आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीनुसार राऊंड 1चा कट ऑफ राहिलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहिलंच की विद्यार्थ्यांना किती मार्क, SML तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड 1मध्ये MBBS college मिळालं आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच राऊंड 2ची आता प्रोसेस कशा प्रकारे असेल, राऊंड 2साठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असा आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी राऊंड 2 मध्ये काय करायचं, या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ उद्या तुम्हाला मिळेल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.